नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेची गाथा आणि त्यांच्या चमत्काराची अनुभूती आजही अनेक भक्तांना येते. आज आपण एका अशाच भक्ताचा सत्य अनुभव ऐकणार आहोत, ज्यांच्या जीवनात स्वामींनी प्रत्यक्ष येऊन मदत केली. हा अनुभव आहे पुणे येथील संजय कुलकर्णी यांचा. मध्यमवर्गीय कुटुंबातील संजय यांना नुकताच एक मोठा आर्थिक आणि भावनिक धक्का बसला होता. त्यांची स्वामींवर नितांत श्रद्धा होती, पण संकटाच्या काळात ती डगमगू लागली. संजय एका लहान कंपनीत कामाला होते. अचानक कंपनी मोठ्या कर्जात बुडाली आणि बंद पडली. संजयची नोकरी गेली. डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा राहिला. कुटुंबाचा आधार तुटला. महिन्याभरापासून ते नोकरी शोधत होते, पण यश मिळत नव्हते. संजय आपल्या पत्नीला म्हणाला, अगं, आता काय करू? घरात एक पैसा नाही. वाले नोटीस पाठवत आहेत. स्वामी, तुम्ही पण माझी परीक्षा बघताय का? माझ्यावर एवढं मोठं संकट का आलं? घरातल्या अडचणींमुळे संजय अक्षरशः हताश झाले होते. त्या रात्री त्यांनी स्वामींसमोर हात जोडून कळकळीने प्रार्थना केली, महाराज, मार्ग दाखवा, नाहीतर कुटुंबाला रस्त्यावर यावं लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी संजय यांना एका अनोळखी नंबरवरून फोन आला. पलीकडील व्यक्तीने त्यांचे नाव विचारले आणि अचानक एक वाक्य बोलले, ज्यामुळे संजय थबकले. अनोळखी व्यक्ती म्हणाले, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही आमच्या कंपनीत अर्ज केला होता, तुमचा अर्ज स्वीकारला आहे. तुम्हाला प्रोजेक्ट मॅनेजर या पदासाठी निवडले आहे. संजय गोंधळलेल्या अवस्थेत. त्याला आठवते की त्याने त्या कंपनीत अर्ज केलाच नव्हता. संजय म्हणाला, सॉरी, पण मी कोणत्या कंपनीत अर्ज केला आहे? मला काही आठवत नाहीये. अनोळखी व्यक्ती म्हणाली, नाव महत्वाचं नाही. तुम्ही ताबडतोब ऑफिसला या. पत्ता पाठवतो. स्वामींनीच तुम्हाला पाठवलं आहे, स्वामींनीच तुम्हाला पाठवलं आहे. हे वाक्य ऐकून संजयच्या अंगावर काटा आला. त्यांनी कधीही त्या कंपनीत अर्ज केला नव्हता, पण दुसरीकडे पर्याय नव्हता. त्यांनी पत्ता घेतला आणि त्या दिशेने निघाले.
संजय ऑफिसला पोहोचले. आतमध्ये एक शांत, वयस्कर गृहस्थ बसलेले होते. संजय यांना बघताच ते म्हणाले, या या, तुमच्या कामाची माहिती मला मिळाली आहे. काळजी करू नका, स्वामींनीच मला सांगितलं होतं की आज एक योग्य व्यक्ती माझ्याकडे येणार आहे. तुमचा पगार तुमच्या जुन्या पगाराच्या दुपटीने असेल. संजय यांना विश्वास बसत नव्हता. त्या गृहस्थांनी लगेच त्यांना नियुक्तीपत्र, ऑफर लेटर दिले. संजय घरी येऊन पत्नीला बातमी सांगतो. दोघेही स्वामींच्या फोटोसमोर नतमस्तक होतात. ऐकलंस का? ही साधी नोकरी नाही, हा स्वामींचा आशीर्वाद आहे. मी अर्ज न केलेल्या ठिकाणी मला दुप्पट पगाराची नोकरी मिळाली. महाराज, तुम्ही माझ्यासाठी धावून आलात. त्या दिवसापासून संजयच्या आयुष्यातले सगळे अडथळे दूर झाले. कर्जाचा डोंगर लवकरच खाली आला आणि त्यांचे कुटुंब पुन्हा सुखी झाले. हा अनुभव सिद्ध करतो की जेव्हा आपला विश्वास डगमगतो, जेव्हा आपल्याला कोणताही मार्ग दिसत नाही, तेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांसाठी धावून येतात. ते म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा नुसता शब्द नाही, हा स्वामींचा आपल्या प्रत्येक भक्ताला दिलेला आशीर्वाद आहे. स्वामी भक्त हो, स्वामींच्या कृपेची प्रचिती यापेक्षा वेगळी काय असू शकते? संजय कुलकर्णी यांचा हा अनुभव आपल्याला शिकवतो की संकटातही आपली श्रद्धा कायम ठेवा.